नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. तुळजापूर ते अक्कलकोट पायी दिंडी सोहळ्याचे माशाळे परिवाराकडून स्वागत. श्री स्वामी समर्थ भक्त मंडळ तुळजापूर तालुक्यातील भक्तांच्या वतीने दरवर्षी पायी पदयात्रा तुळजापूर ते अक्कलकोट गेली 24 वर्ष काढण्यात येत आहे. अक्कलकोट शहरात पायी पदयात्रा स्वामींची पालखी आल्यानंतर माशाळे परिवाराच्या वतीने सर्व स्वामी भक्तांचे स्वागत करण्यात आले. तसेच भक्तांच्या निवासाची व्यवस्था माशाळे परिवाराकडून करण्यात आली. यावेळी पायी दिंडीचे स्वागत अक्कलकोट कृषी उत्पन्न बाजार समिती संचालक बसवराज माशाळे, अशोक कलशेट्टी, कुमार हत्तुरे, विश्वनाथ देवरमणी, प्रभाकर पाटील उटगे, जगताप, राजू माशाळे, श्रीकांत झिपरे आदींच्या वतीने करण्यात आले. यावेळी 24 वर्ष पालखी सोहळा व्यवस्थितरित्या पार पाडल्याबद्दल चव्हाण कुटुंबियांचा सत्कार माशाळे परिवाराकडून करण्यात आला.
शोभा देवीदास चव्हाण.
जोरात, जोरात, जोरात.
शोभा देवीदास चव्हाण. तुळजापूर ते अक्कलकोट पायी यात्रा दिंडी. इथं येऊन थांबतो आम्ही. 3 दिवस लागतात आम्हाला.
नमस्कार, मी भीमा अर्जुन कुमार. तुळजापूर ते अक्कलकोट पायी दिंडी प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आणण्यात आहे. दिंडी अध्यक्ष देवबा चव्हाण हे प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिंडी घेऊन आलेले आहेत आणि दिंडीमध्ये जवळजवळ 600 लोक आहेत. येताना प्रत्येक ठिकाणी सोय होत. या ठिकाणी अक्कलकोट ठिकाणी मासाळे परिवाराने बरेच म्हणजे व्यवस्था केलेली आहे. इथे सगळी मासाळे परिवार त्यांच्यातर्फे सर्व बसण्याची, खाण्यापिण्याची, म्हणजे पाण्याची वगैरे सोय व्यवस्थित केली. मासाळे परिवार अक्कलकोट क्षेत्र या ठिकाणी बरीच चांगली व्यवस्था झालेली आहे. आणि प्रतिवर्षाप्रमाणे आज जवळजवळ 20 वर्ष, 20-22 वर्ष झालं आम्ही तुळजापूर ते अक्कलकोट पायी दिंडी घेऊन येतो आहे. श्री स्वामी समर्थ चरणी या सर्व भक्तजनांचे व्यवस्थित समावेशन व्हावं.